हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री किचन इन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर जो मी काळ्या चण्याची उसळ हा व्हिडिओ टाकला होता, तर त्या व्हिडिओमध्ये मला भरपूर कमेंट आल्या होत्या की ह्या काळ्या चण्याला मोड कसे आणायचे हे एकदा नक्की सांगा. तर खास मी तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. जर तुम्हाला देखील असेच मोड आणायचे असतील तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला नक्की समजेल की मी इतके लांब लांब मोड कसे आणलेले आहेत. तर मोड आलेले काळे चणे खूपच हेल्दी असतात. जर कोणी डाएट करत असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही हे नाश्त्यामध्ये देऊ शकता. खूपच भन्नाट रेसिपी आहे. चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी 1 कप काळे चणे घेतलेले आहेत. जर तुम्हाला काबली चणे असतील त्याला जर बनवायचे असतील तर तीसुद्धा प्रोसेस तुम्ही याच पद्धतीने करू शकता. तर आपल्याला हे चणे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि 7 ते 8 तास आपल्याला हे पाण्यामध्ये मुरत ठेवायचे आहे. तर चण्याच्या वरती पाणी आलं पाहिजे. तर भरपूर पाण्यामध्ये आपल्याला हे चणे 7 ते 8 तास असेच भिजत ठेवायचे आहेत. तर इथे आपण 7 ते 8 तासानंतर पाहूयात. तर 7 ते 8 तास झालेले आहेत, पाहू शकता चणे एकदम मुरलेले आहेत, वरती फेस देखील आलेला आहे, पाहू शकता. आता परत एक वेळेस आपल्याला हे चणे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पूर्ण जो फेस आहे ते पूर्ण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी परत चणे धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे एका कॉटनच्या कपड्यावर बांधून ठेवायचे आहेत. तर खाली मी एक पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यावर एक चाळणी ठेवलेली आहे आणि त्याच्यावर कॉटनचा कपडा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पूर्ण हे चणे आपल्याला ठेवायचे आहेत आणि कपडा पूर्ण ओला करायचा आणि असंच आपल्याला रात्रभर ठेवून द्यायचं आहे. तर रात्री 1-2 वेळेस जर उठलं तर याच्यावर थोडं थोडं पाणी शिंपडायचं आहे, नाही शिंपडलं तरी चालेल, पण कपडा व्यवस्थित ओला करून ठेवायचा आहे. तर पाहू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी पाहू शकता पूर्ण आपले जे चणे आहेत अंकुरित झालेले आहेत, पूर्ण चण्याला छोटे छोटे मोड आलेले आहेत, पाहू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, हे पूर्ण चणे एकदा परत त्याच पातेल्यामध्ये ठेवायचे आहेत आणि पातेल्यामध्ये ठेवल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि असंच आपल्याला 2 ते 3 तास हे फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत. तुम्ही रात्रभर किंवा दिवसभर ठेवले तरी चालेल, जितके जास्त वेळ ठेवलं तर तितकेच जास्त मोड येतात. पाहू शकता 4 तासानंतर किती मस्त मोड आलेले आहेत. तर पाहू शकता किती सोपी टिप्स होती आणि त्या टिप्सने आपल्या चण्याला किती मोड आलेले आहेत, किती लांब लांब आलेले आहेत. ते खाऊन तुमचे फॅमिली मेंबर नक्कीच खुश होतील याची मी गॅरंटी देते. आणि तुम्ही एकदा या पद्धतीने मोड आणून नक्की बघा आणि जर तुमचे जर मोड आले नसतील किंवा याच्यापेक्षा जास्त मोड आले असतील हे सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. तर मग फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की हे सुद्धा मला कमेंट करून कळवा आणि लवकरच भेटूयात अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तर यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला कोणता पाहायला आवडेल हे सुद्धा मला कमेंट करून कळवा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. तर लवकरच भेटूयात एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये.